खोट्या गुन्ह्यात अडकवू पाहणाऱ्या राजकीय विरोधकांना कामातून उत्तर देऊ सरपंच सौ पल्लवी पोवार. तारदाळ ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विधायक कामाबरोबर गावातील प्रलंबित कामाचा निपटारा सुरू असताना काही बड्या राजकीय मंडळींनी आमच्या परिवारातील सदस्यांना खोटी कलमे वापरून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा डाव केला आहे. मात्र आम्ही न्याय हक्काच्या मार्गाने जाऊन षडयंत्र रचू पाहणाऱ्या राजकीय मंडळींना विकास कामांच्या माध्यमातूनच त्यांना त्यांची जागा दाखवू, असा घणाघात तारदाळच्या लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार यांनी केला आहे. एखाद्या घरावर अचानक संकट कोसळलं तर त्यावर मात कशी करायची, त्या संकटाला तोंड कसं द्यायचं, तसेच जबाबदारी अंगावर पडली तर सक्षमपणे त्याचा मुकाबला कसा करायचा, याच ज्वलंत उदाहरण म्हणजे तारदाळच्या लोकनियुक्त सरपंच पल्लवी पवार या होय. तारदाळची पहिली लोकनियुक्त सरपंच म्हणून पल्लवी पवार यांना मान मिळाला. गेली वर्षभर आमच्या ग्रामपंचायत सदस्यांसह विरोधक ग्रामपंचायत सदस्यांना एकत्रित घेऊन आम्ही काम करीत आहोत. तारदाळ गावचा महत्त्वाचा असणारा प्रश्न म्हणजे पाणी. भारत निर्माण पाणी पुरवठासारखी योजना मोडकळीस आली असताना त्यावर मात करीत ऐन उन्हाळ्यात पाण्याचे नियोजन करण्यामध्ये आम्ही झटत आहोत. असे असताना गावातील काही विघ्नसंतोषी मंडळी तसेच इचलकरंजी व परिसरातील राजकीय बड्या मंडळींनी षडयंत्र रचून माझे पती रणजित पवार, दीर सचिन पवार व विद्यमान उपसरपंच यांच्यावर खोटी कलमे वापरून खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न काही राजकीय मंडळींनी केले आहे. तसेच आमच्यासह काही जणांना बदनाम करण्याचा प्रयत्नही ते करीत आहेत. मात्र जनता सुज्ञ आहे, त्यामुळे येत्या काही काळातच जनता त्यांना त्यांची जागा दाखवतील असे सरपंच यांनी सांगितले. तसेच पुढील काळात तारदाळ गावचा विकास हाच ध्यास समोर ठेवून मी व माझे सहकारी काम करतील. तसेच चांगल्या कामाच्या माध्यमातूनच षडयंत्र रचू पाहणाऱ्यांना जशास तसे उत्तर देऊ असेही सरपंच यांनी सांगितले.
मी पल्लवी रणजित पवार, लोकनियुक्त सरपंच तारदाळ. गेली एक वर्ष आमच्या ग्रामपंचायत सदस्यासह विरोधक सदस्यांना विश्वासात घेऊन ग्रामपंचायतमध्ये आम्ही एकत्र काम करीत आहोत. उन्हाळा तीव्र असल्यामुळे पाण्याची समस्या भेडसावत आहे. याकामी माझे पती रणजित पवार व सचिन आमचे दीर सचिन पवार यांना यांनी आम्हाला मोलाची साथ दिली. मात्र गावातील काही विघ्न संतोषी मंडळी यांनी पाण्याचे राजकारण करत प्रत्येक गोष्टीत आडकाठी आणण्याचे प्रयत्न करत आहेत. गेल्या वर्षात ग्रामपंचायतच्या माध्यमातून चांगला कारभार चालू असताना देखील गावातील काही राजकीय मंडळी तसेच इचलकरंजी परिसरातील काही बडे नेते मंडळांनी मोठे षडयंत्र रचून माझे पती रणजित पवार व सचिन पवार यासह विद्यमान उपसरपंच यांना खोटी कलमे घालून तसेच गुन्ह्यात अडकवून मोठा राजकीय खेळ केला आहे. तर या राजकीय षडयंत्रात आमच्यासह काही जणांना बदनाम करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र तारदाळमधील जनता सुज्ञ आहे. तर याला या येत्या काही काळात जनता त्यांना त्यांची दाखवा जागा दाखविलच.
तसेच पुढील काळामध्ये तारदाळ गावचा विकास हाच आमचा ध्यास समोर ठेवून मी व माझे सहकारी काम करणारच. तसेच चांगल्या कामाच्या माध्यमातूनच मी त्यांना प्रत्येक गोष्टीत उत्तर देते.